रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लावून झापलेला आहे. त्यानंतर आता अमोल मिटकरींनी त्यांच्यावर टीका केली, अगदी त्यांची डिग्री काढा, त्यांच्या जातीचं सर्टिफिकेट बघा, अशा पद्धतीचा दम देण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा माफ माफी देखील मागितली आहे. आणि दुसरीकडे ज्या कार्यकर्त्यासाठी अजितदादांनी फोन केला तो कार्यकर्ता कुठेतरी हुक्का किंवा मध्ये धूम्रपान करत असताना पाहायला मिळालेला आहे. काय नक्की ही संस्कृती म्हणायची?
आता अजितदादांनी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊ नये, अजितदादा पवारांनी शरदचंद्रजी पवारांचा वारसा सांगू नये, कारण अजितदादा तुम्ही पोल्ट्रीवरचे कामगार शोभता. एका यू पी एस सी देणाऱ्या मुलीला जर तुम्ही तिच्यावरती अशा पद्धतीनं दादागिरीची भाषा करत असाल, अय मी कोण बोलतोय, ए थांब, ही जी भाषा आहे ही अजितदादांनी सुधारावी. आणि जर तुम्हाला भाषा सुधारायची होत नसेल तर तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊ नका. तुम्हाला बाबासाहेब वगैरे हे तर कळणारच नाही, तेवढी तुमची कुवत नाही, तेवढी लायकी नाही, तेवढं तुमचं शिक्षण नाही. तुम्हाला कारखाना चालवण्याशिवाय दुसरं काय जमतं? तुम्ही एका बाजूला सारथीला हजारो कोटी रुपये देता आणि महाज्योतीची पोरं जर प्रश्न घेऊन गेला तर तू पी एच डी करून काय दिवा लावणार आहेस असा प्रश्न उपस्थित करता. आणि अजितदादा पवार, तुम्ही वरिष्ठ सभागृहात जो अमोल मिटकरी नावाचा रॉकेल चोर तुम्ही त्याला वरिष्ठ सभागृहात पाठवलं, त्या वरिष्ठ सभागृहाचा तुम्ही अपमान केला आहे. या अमोल मिटकरीमुळं अजितदादा पवार तुम्ही किती वेळा तोंडावर पडणार? परत माफी मागतोय हा, याचं शिक्षण किती? हा मुक्त विद्यापीठातनं ग्रॅज्युएट झाला आहे आणि तुम्ही याला वरिष्ठ सभागृहात सदस्य केलं आहे. ह्याला यू पी एस सीचा लॉंग फॉर्म माहिती आहे का या अमोल मिटकरीला? कुठल्या तरी समाजाला टार्गेट करणं हे एवढं त्याला जमतं, हा नकलाकार आहे. ह्या अमोल मिटकरीवर बोलण्या एवढा खरंच तो मोठा नाही. आणि अजितदादा पवार तुम्हाला हा तोंड काळं करायला लावणार, ह्या तुमच्या पाळलेल्या श्वानाला आवरा, हे माझं अजितदादांना सांगणं आहे. नाहीतर तुम्ही एवढं अडचणीत याल की आज लिहून घ्या माझ्याकडं.
माणसांना नावापुढे जर आडनाव देखील लावता येत नसेल तर मग कसली कुठली सामाजिक समता आता उरलेली आहे, अशा पद्धतीने सवाल उपस्थित केला आहे जिल्ह्यातल्या सामाजिक समतेच्या विषयावर.
कुठल्याही शासनाला असं नावामध्ये फक्त नाव लावा आणि आडनाव लावू नका असं म्हणण्याचा अधिकार नाही. आणि नंबर प्लेटवरचं आडनाव झाकून जर इथली जात व्यवस्था नष्ट होत असती, अरे हजारो वर्ष झालं इथली जात नाही ती जात. बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी सांगितलं होतं की जात कधीच जाणार नाही, नंबर प्लेटद्वारे जाईल का? त्यामुळं एखाद्याच्या आडनावावरनं त्याच्याकडं त्या भावनेनं पाहणं हे खरं तर दुर्दैव आहे. जात लपवावी लागत असेल, अशी लपून राहणार नाही जात, हजारो वर्ष ब्लडमध्ये जात आहे. त्यामुळं मुंडे साहेबांच्या वक्तव्याशी मी सहमत आहे, कारण आजही आपल्या डोक्यातनं जातीवाद गेला नाही आणि मग काही होऊ नये म्हणून अशी नकली काहीतरी करावं लागतं, हे दुर्दैव आहे.
खरं तर I P S अधिकारी अंजना ते श्रेय घेतलेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील देखील म्हणाले की जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचं हे श्रेय आहे. कुठेतरी मराठा समाजाचं मतं आकर्षित करण्याचा हा प्रयत्न आहे का? मात्र ओबीसींचं काय?
श्रेय कुणी कुणाला घ्यायचं, कुणी काय करायचं ते त्यांना लखलाभ असो, पण ओबीसींचं आरक्षण संपलंय आणि ओबीसीच्या अनात माती कालवली गेली हे मात्र मी अगदीच जबाबदारीनं या महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या ओबीसींना, भटक्या विमुक्तांना सांगू शकतो.
छगन भुजबळ खरं तर
श्रेयवादाचा विषय श्रेयवादाचा विषयामध्ये कालच एक भर पडलेली दिसते, कारण ठाण्याचं जे एकनाथ शिंदेचं होम ग्राउंड आहे तिथं देवेंद्र फडणवीसांचे बॅनर लागले, मराठा आरक्षणाचं आम्ही दिलं अशा पद्धतीचे बॅनर जे आहेत, देवाभाऊचे बॅनर म्हणून लागले. ही श्रेयवादाची लढाई आता बॅनरपर्यंत आलेली दिसते. दोन मुख्यमंत्र्यांमधलीच लढाई, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची लढाई.
ज्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, राजर्षी शाहू महाराजांनी मानवतेसाठी लढा दिला, यांच्या प्रतिनिधित्वासाठी आरक्षणाचं धोरण राबवलं, हे मात्र आपल्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षासाठी, आपल्या आमदारक्या खासदारक्यांसाठी जर श्रेय घेणार असतील तर या महाराष्ट्रातल्या या अठरा पगड जातींचं दुर्दैव आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर आम तुम्ही आमचं आरक्षण उद्ध्वस्त करणार असाल तर तुम्हाला कसं उद्ध्वस्त करायचं हे इथले ओबीसी निश्चित ठरवतील.
सर खरं तर ओबीसी नेते म्हणून गेल्या अनेक वर्षापासून ते काम करतात, मात्र कुठेतरी आता त्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतोय का, अशी परिस्थिती आहे का?
भुजबळ साहेबांनी तोंड दाब्या दाबून मुख्य मुख्यांचा मार अजिबात खाऊ नये, खाणारे नाही आहेत आजपर्यंत. आज रोजी आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. भुजबळ साहेब ज्यावेळी बुक्क्या खातील, सहन करतील, पण ज्यावेळी ताट मानेनं उभं राहतील ना त्यावेळी महाराष्ट्राचं चित्र बदललेलं असेल. आम्ही रस्त्यावरची लढाई लढणारे कार्यकर्ते आहोत. भुजबळ साहेब, तुम्ही कॅबिनेटमध्ये बसून अजितदादाला, देवेंद्र फडणवीसांना आणि एकनाथरावजी शिंदेंना ह्या तिघांना समजावून सांगा आणि त्यांच्यावर जी जबाबदारी आहे महाराष्ट्राची, त्या जबाबदारीची फक्त यांना जाणीव करून द्या. एवढं तुम्ही काम करा, आम्ही रस्त्यावरची लढाई बघायला तयार आहोत.
माजी मंत्री धनंजय मुंडे काल त्यांनी एक भाषण केलं, त्याच्यामध्ये सामाजिक सम
वाटताना पाहायला मिळतात, मात्र या जी आर बद्दल त्यांनी चकार शब्दही काढलेला नाही आहे. काय आवाहन असेल गोपीचंद पडळकरांना?
गोपीचंद हा माझा सहकारी आहे. गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांचा वाईस आम्ही या महाराष्ट्रामध्ये त्यांना जागृत करण्याचा आम्ही कित्येक वर्ष प्रयत्न केला आहे. जाऊ दे ते मंत्रिपद, अरे जाऊ दे ते पक्षाचे आदेश, तुमचा आमचा आदर्श गोपीनाथराव मुंडे असले पाहिजेत, तुमचा आमचा आदर्श छगनरावजी भुजबळ असले पाहिजेत आणि याच्याही पलीकडे जाऊन तुमचा आमचा आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असले पाहिजेत. अरे आमदार क्या खासदार क्या, आपण बनवू आमदार खासदार आणि सत्तेत कुणाला बसवायचं ते. त्यामुळं कुठल्या तरी काहीतरी गोष्टीसाठी तुम्ही आपला आवाज दाबू नका, तुम्ही व्यक्त व्हा, बोला. आणि हा माझा सहकारी बोलायला लागला तर आम्ही निश्चित गावगाड्यातल्या ओबीसीचा आवाज बनवू. आणि महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागिरी नाही आणि महाराष्ट्र जो देशासमोर मांडला जातोय तो महाराष्ट्र नाही, तर महाराष्ट्र हा अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे, बलुत्याचा अलुत्याचा महाराष्ट्र आहे, भटक्यांचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र मेंढपाळांचा आहे. हे दाखवून द्या. अरे काय आपण अल्पसंख्याक आहोत का गोपीचंद? अरे आपल्याकडे सुद्धा मतं आहेत ना. अरे दहा टक्क्याच्या मताला सरकार एवढं घाबरत असेल तर पन्नास ते साठ टक्के मतं आपल्याकडे आहेत. ह्यांना फक्त जागं करायचं आहे आणि ह्यांची फक्त एकीची वज्रमुठ बांधायची आहे. त्यामुळे गोपीचंदला मी एकच सांगेन, आम्ही सहकारी आहोत. अरे फेकून द्या सगळं, बाद झालं शोषण. रस्त्यावर उतरा, इथल्या सरकार असोत, आमदार खासदार असोत, यांना पळता भुई थोडी करू आपण.
मध्ये गेलेले आहेत. दुसरीकडे तायवाडे जे आहेत आपले ओबीसी लीडर, ते म्हणतात की हाकेंचा अभ्यास कमी पडतोय, तर असं काहीही होणार नाही. काय नक्की कशा पद्धतीचं हे सगळं म, समीकरण?
तायवाड्यांना म्हणावं एकदा जी आर घेऊ, प्रत्येक शब्दाचा खल करू, लिगल ॲस्पेक्ट तपासू, प्रत्येक शब्दाला कॉन्स्टिट्युशनल डिक्शनरीमध्ये काय अर्थ दिला आहे त्याचा आपण अर्थ घेऊ. त्यामुळे तायवाडे साहेब, तुम्ही वयानं ज्येष्ठ आहात, तुम्ही ओबीसीचे नेते असल्यासारखं वागा. कुणाचं तरी काहीतरी तुमच्या खांद्यावर ओझं आहे म्हणून तुम्ही काही बोलायच्या भानगडीत पडू नका. आणि ओबीसींच्या मनामधली ही धग, हा राग आणि हा काढलेला जी आर, हा पहिल्यांदा हा जी आर रद्द करण्याच्या लढाईत सामील व्हा, नाहीतर आम्हाला मग खूप खोलात जाऊन बोलावं लागेल.
अ, शेवटचा प्रश्न असा आहे सर की अ, खरं तर गोपींचा दिलेला आहे आणि काल सर्व पेपरमध्ये जे आहे ते जाहिराती होत्या पहिल्या पानांवरती शिवाजी महाराजांना अभिवादन करताना, काय मेसेज देत आहेत मुख्यमंत्री नक्की?
मुख्यमंत्री महोदयांना आमचं सांगणं आहे, तुम्ही दहा टक्के मतांच्या बेरजेसाठी तुम्ही जर या गोष्टी करत असाल तर मुख्यमंत्री महोदय तुमची पन्नास टक्के मतं वजा झालेली असतील. तुमचा डी एन ए ओबीसीचा ओबीसीचा आहे असं तुम्ही वारंवार सांगितलं आहे, पण तुमचा हा डी एन ए ओबीसीचा दिसून येत नाही. त्यामुळं ओबीसी दहा टक्के मताच्या बेगमीमध्ये तुम्ही पन्नास टक्क्यांची मतं विसरून जा, एवढं मी अगदी जबाबदारीनं मुख्यमंत्री महोदयांना सांगेन.
अ, खरं तर दोन उपमुख्यमंत्री आहेत, ते मराठा समाजाचे आहेत.